जनाईच्या पाण्यासाठी शेतकरी संघर्ष कृती समिती कोणालाही भेटून निवेदन देत आहे. मी स्वतः सुप्यात आलो तर समितीतील एकही सदस्य उपस्थित नाही. त्यामुळे तुम्ही मुंबईला अन्यथा कोठेही जा, काम माझ्याशिवाय होणार नाही, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. सुपा येथील माऊली गार्डन येथे दुष्काळी पाणी टंचाई संदर्भात बैठक आयोजित केली होती. यावेळी पवार बोलत होते. याप्रसंगी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता दुगल, जनाईचे कार्यकारी अभियंता कानिटकर, खडकवासला विभागाचे कार्यकारी अभियंता श्वेता कुऱ्हाडे आदींसह प्रांताधिकारी, तहसीलदार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विश्वास देवकते, केशव जगताप, विक्रम भोसले आदींसह जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, परिसरातील सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. अजित पवार म्हणाले, यावर्षी पाऊस कमी प्रमाणात झाल्याने धरणांची स्थिती गंभीर आहे, त्यामुळे पाणी सोडण्यात अडचणी येत आहेत. मात्र जनाईच्या पाण्याबाबत नेहमीच अधिकाऱ्यांना सांगून अधिकचे पाणी कसे देता येईल ते सांगितले आहे. पूर्वी पुण्याला 5 TMC पाणी लागत होते, आता 20 TMC पाणी लागत आहे. येथे कालवा पाईपलाईन करावी अशी मागणी केली आहे, मात्र ते तुम्हालाच पुढे जड जाणार आहे. तुम्ही म्हणाल तर तेही करू. सुप्यात ग्रामपंचायतीने जागा दिल्यास जलसंपदा शाखेचे ऑफिस काढू, तशा सूचनाही पाटबंधारे विभागाला दिल्या. सुपे आणि परिसरातील रस्त्यांची, सभागृहांची अथवा रुग्णालय, पोलीस ठाणे इमारत आदी सुमारे 653 कोटींची कामे झालेली आहेत, तर काही सुरू आहेत. एवढी विकास कामे कोणीही आजपर्यंत केलेली नाहीत. कऱ्हा नदीवरील बंधाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी 45 कोटी मंजूर केले आहेत, तर अजून 15 कोटी मंजूर करणार आहेत. नवीन कोणतेही धरण बांधायचे झाले तर पहिले बंद पाईपलाईनने शेतीला पाणी देण्याचा निर्णय शासनाचा झालेला आहे. त्यामुळे यापुढे बंद पाईपलाईननेच पाणी मिळेल. शेतकरी संघर्ष कृती समितीला निरोप नसल्याने आम्ही बैठकीला उपस्थित राहू शकलो नाही, मात्र आमच्या नियमित हक्काच्या पाण्यासाठी लढा सुरू ठेवणार असल्याचे समितीचे अध्यक्ष पोपट खैरे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संभाजी होळकर यांनी केले, सूत्रसंचालन अशोक लोणकर यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत सरपंच तुषार हिरवे यांनी केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.